नमस्कार, आज आपण अतिशय चटपटीत असं अस्सल गावरान चवीचं हिरव्या वाटणातलं खारं वांगं कसं बनवायचं याची रेसिपी पाहणार आहोत. इथे मी साधारण 4 ते 5 वांगी घेतलेली आहेत. वांगी अशा प्रकारे कट करून घेतलेले आहेत व याचे मी काटे काढून घेतलेले आहेत. देठ आपण तसेच ठेवणार आहोत. वांगी कट करून इथे मी पाण्यात ठेवलेली होती. आता इथे मी थोडासा लसूण, आलं, 7 ते 8 हिरव्या मिरच्या, सुकं खोबरं पातळ काप करून घेतलंय आणि भरपूर सारी कोथिंबीर घेतलेली आहे आणि अर्धी वाटी इथे मी शेंगदाणे भाजून घेतलेले होते. आता आपण याचा मसाला तयार करून घेऊयात. तिखट मीठ तुम्ही तुमच्या आवडीनुसार कमी जास्त करू शकता. इथे मी 8 ते 10 हिरव्या मिरच्या घेतलेल्या आहेत व 10 ते 15 पाकळ्या लसूण घेतलेला आहे. खोबरं तुम्ही भाजूनसुद्धा घेऊ शकता. आलं, लसूण, खोबरं, कोथिंबीर, हिरवी मिरची आणि शेंगदाणे यामध्ये पाणी न घालता आपल्याला हे वाटून घ्यायचं आहे. थोडंसं आपण दरदरीत वाटून घेतलं की मग आपण यामध्ये थोडंसं मीठ घालूयात व पुन्हा एकदा हे सर्व व्यवस्थित मिक्स करून घेऊयात. आता व्हिडिओ दाखवल्याप्रमाणे आपल्याला हा सर्व मसाला वांग्यामध्ये व्यवस्थित भरून घ्यायचा आहे. हाताने प्रेस करून आपल्याला हा वांग्यामध्ये मसाला व्यवस्थित भरून घ्यायचा आहे. मसाला भरून घेतल्यानंतर आपल्याला हे वांग व्यवस्थित दाबून घ्यायचं आहे, जेणेकरून मसाला तेलामध्ये बाहेर येणार नाही. अशाच प्रकारे आपण सर्व वांग्यांमध्ये मसाला व्यवस्थित भरून घेणार आहोत. एकदा अशा प्रकारे हिरव्या वाटणातलं खारं वांग नक्की ट्राय करून पहा, चवीला अतिशय अप्रतिम लागते. व्हिडिओ दाखवल्याप्रमाणे आपल्याला सर्व वांग्यांमध्ये अशाच प्रकारे मसाला व्यवस्थित भरून घ्यायचा आहे. अगदी 15 ते 20 मिनिटात ही रेसिपी बनवून तयार होते. आपल्या सर्व वांग्यांमध्ये व्यवस्थित मसाला भरून झालेला आहे. आता इथे मी एक पॅन गरम करायला ठेवलेला आहे व यामध्ये साधारण 2 ते 3 मोठे चमचे मी तेल घेतलेलं आहे. खारं वांग बनवण्यासाठी तेल थोडं जास्त प्रमाणात वापरावं लागतं. तेल व्यवस्थित गरम झालं की आपण यामध्ये सर्व वांगी घालूयात. गॅसची फ्लेम आपल्याला कंटिन्युअसली लो ठेवायची आहे. लो फ्लेमवर 3 ते 4 मिनटं एका बाजूने ही वांगी तेलामध्ये व्यवस्थित भाजून घेतली की आपण ही फिरवून घेऊयात व दुसऱ्या बाजूने सुद्धा याला तेल व्यवस्थित लावून घ्यायचं आहे व 3 ते 4 मिनटं हे अशाच प्रकारे सर्व बाजूने गोल गोल फिरवत आपल्याला हे व्यवस्थित भाजून घ्यायचे आहेत.
वांगी खाली लागू नयेत यासाठी आपल्याला कंटिन्युअसली ती हलवून घ्यायची आहेत. आता आपण यावर झाकण ठेवूयात व 3 ते 4 मिनटं अशीच ही वाफवून घेणार आहोत. आता आपण वांगी पलटवून घेऊयात व दुसऱ्या बाजूने सुद्धा पुन्हा एकदा झाकण ठेवून आपल्याला ही 3 ते 4 मिनटं व्यवस्थित वाफवून घ्यायची आहेत. आता पुन्हा एकदा आपण झाकण ठेवूयात व 3 ते 4 मिनटं ही व्यवस्थित वाफवून घेऊयात. वांगी खाली लागू नयेत याकरता आपल्याला गॅसची फ्लेम एकदम लो ठेवायची आहे व अधूनमधून व्हिडिओ दाखवल्याप्रमाणे ही पलटवून घेत आपल्याला व्यवस्थित ही शिजवून घ्यायची आहेत. आपण ज्या मिक्सरच्या भांड्यामध्ये मसाला वाटून घेतलेला आहे यामध्येच आपल्याला थोडंसं पाणी घालून ते विसळून घ्यायचं आहे व हे पाणी इथे आपण ॲड करणार आहोत. साधारण 3 ते 4 चमचे इथे मी पाणी घेतलेलं होतं. आता आपण यावर झाकण ठेवूयात व पुन्हा एकदा एक 8 ते 10 मिनटं लो फ्लेमवर अधूनमधून पलटून घेत हे वांगं व्यवस्थित वाफवून घेऊयात. एवढ्या वेळात हे वांगं एकदम मऊसूत असं शिजलं जातं. चवीला हे अतिशय अप्रतिम लागतं. ज्वारीच्या भाकरीसोबत तसेच बाजरीच्या भाकरीसोबत तुम्ही हे खारं वांगं ट्राय करू शकता. चवीला अतिशय अप्रतिम लागतं. जर तुम्हाला ही रेसिपी आवडली तर प्लीज लाईक करा, शेअर करा, सातारकर माधुरी या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, जेणेकरून अशाच पद्धतीच्या नवनवीन चटपटीत रेसिपीज तुम्हाला पाहायला मिळतील. आता पुन्हा एकदा आपण यावर झाकण ठेवूयात. अधूनमधून पलटवून घेत आपल्याला हे व्यवस्थित शिजवून घ्यायचं आहे, जेणेकरून हे खाली लागणार नाही. आता आपण चेक करूयात आपलं वांगं व्यवस्थित शिजलेलं आहे का. आपलं वांगं एकदम मस्त शिजून तयार झालेलं आहे. अशाच प्रकारच्या भरपूर व्हेज रेसिपी आपल्या चॅनेलवर अपलोड केलेल्या आहेत, त्यासुद्धा तुम्ही झणझणीत शाकाहारी भाज्या या प्लेलिस्टमध्ये जाऊन पाहू शकता. धन्यवाद.